दिवसांपूर्वी देखील या ठिकाणी तुम्ही भेट घेण्याकरिता आला होता, परंतु जे अधिकारी होते ते लग्नामध्ये व्यस्त होते. आज पुन्हा तुम्ही धडक दिली आहे.
मला असं वाटतं की ज्या प्रारूप याद्या जाहीर केल्या आहेत त्याच्यामध्ये प्रचंड घोळ आहे. जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये बाहेरच्या याद्या घुसवण्यात आलेल्या आहेत. एक प्रभाग तर असा आहे की प्रभाग क्रमांक तीन, त्याच्यामध्ये रेमंडची नावं आलेली आहेत. चार पाचव्या बिल्डिंग म्हणजे पाचव्या प्रभागातल्या लोकांची नावं तिकडे आलेली आहेत. आणि मला असं वाटतं की जर अशा प्रकारे जर मतदार घुसवणार असाल, नगरसेवकांना आवश्यक असलेले मतदार आपल्या आपल्या वॉर्डामध्ये आणणार असाल तर या निवडणुका निष्पक्ष कशा होऊ शकतील? आम्ही अनेक झोल झालेत, ते आत्ता निवडणूक अधिकाऱ्यांना दाखवलेले आहेत, तेही निशब्द होते, त्यांनाही काही उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. सो मला असं वाटतं की जर अशा प्रकारे निवडणुका झाल्या तर त्या जिंकणं कठीण होऊन जाईल. जोपर्यंत निवडणुका निवडणूक याद्या साफ होत नाहीत, त्यातल्या ज्या काही कन्फ्युजन आहेत ते दूर होत नाहीत, तोपर्यंत निवडणुका झाल्या नाही पाहिजेत. आमची अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी.
तर ठाकरे गटाचे Sudhir Bhagat आहे माजी नगरसेवक, त्यांचं नाव देखील वगळण्यात आलेलं आहे.
असे अनेक लोक आहेत ज्यांची नावं वगळलेली आहेत, म्हणजे ज्यांनी विधानसभेला मतदान केलं त्यातली अनेक नावं आता महापालिकेला नाही आहेत. आणि अनेक नावं अशी आहेत की जी अचानक वॉर्डात आली. म्हणजे मला एक सांगा, ठाण्याची लोक, ठाण्यात सोळा लाख एकोणपन्नास हजार मतदार होते, आता साडेचार लाख मतदान वाढलेत. कुठून आले साडेचार लोक लाख लोक नवीन मतदान करायला? यांची नावं कोणी घुसवली? ही सगळी पाहता बघा, एक तुम्हाला मी सांगतो, कॅल्क्युलेशन निवडणुकीचं असं आहे की आम्हाला आठ साडेआठ हजार मतं पडतात, निवडून येणाऱ्याला नऊ साडेनऊ हजार मतं असतात, हजार दीड हजार मताने निवडणुकीचा रिझल्ट लागतो. ही जी काही हजार दीड हजार मतांनी ज्यांची हे निवडून येतात ना, ती ही बाहेरनं आणलेली बोगस नावं आणि त्यांच्या जीवावर हे मागील अनेक वर्षापासून निवडून येऊन आम्ही ठाण्याचे मायबाप आहोत असं दाखवण्याचा जो प्रयत्न काही लोक करतायत तो चुकीचा आहे. याच्यामुळे चांगले कार्यकर्ते जे पाच पाच वर्ष लोकांची कामं करतात, मेहनत करतात, लोकांमध्ये जातात, लोकांची कामं करतात, आणि अशी मुलं मग या अशा बोगस मतदानांमुळे निवडणुकी निवडणुकीमध्ये पडतात आणि मग चांगला उमेदवार वॉर्डाला मिळतच नाही. कोणाची तरी बायको जी कधी रस्त्यावर आलेली नसते, तिचा काही राजकारणाशी संबंध नसतो, ती नगरसेवका होते आणि पाच वर्ष ती घरात बसून राहते. त्यामुळे त्या वॉर्डाची वाट लागते. माझी मतदारांना पण विनंती आहे, चिन्ह पाहू नका, काम करणाऱ्या मुलांना संधी द्या, नाहीतर तुमच्या शहराचा वाटोळा होईल एवढं नक्की.
सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी हा संपूर्ण घाट घातलेला आहे.
सत्ताधाऱ्यांसाठीच हे सगळं चालू आहे. म्हणजे आता मतदार याद्यांमध्ये झोळ करायचा आणि निवडणुकीला पाच पाच दहा दहा करोड रुपये वॉर्डामध्ये वाटायचे आणि असे जे निवडून येतात, नाही तर यांची लायकी नाही हो निवडून येण्याची.
येणाऱ्या काळामध्ये मनसे कशा प्रकारचा पर्दाफाश?
हे बघा, आता हे आम्ही समोर आणलं सगळं, अशा अनेक गोष्टी आहेत. आता आम्ही वॉर्डावाईज जाऊ, वॉर्डावाईज जाऊन काम करू, जेवढे जास्तीत जास्त ऑब्जेक्शन नोंदवता येतील तेवढे नोंदवू आणि त्यातूनही काही नाही झालं तर मग निवडणुकीचा दिवस आहेच आमच्यासाठी.
आता तुम्ही जी चर्चा केली त्या चर्चेतून काय निष्कर्ष झाला?
बघा, त्यांच्याकडे उत्तरच नव्हती. ते आता प्रारूप यादी जाहीर केली आहे आणि ते आम्हाला विधानसभेची यादी दाखवत होते. मग विधानसभेच्या यादीवर मतदान घ्या ना.
तुम्ही जर प्रारूप याद्या जाहीर केलेल्या आहेत व प्रभाग वाईज याद्या जाहीर केल्या आहेत, मग तुम्ही आम्हाला विधानसभा महा विधानसभेच्या याद्या कशाला दाखवते ना? म्हणजे निवडणूक आयुक्त अधिकारीच विधानसभेच्या याद्या घेऊन बसल्यात आणि क- प- प्रभागाची यादी पण जाहीर केलेली आहे. मग आम्ही प्रभागाच्या यादीवर काम करायचं की विधानसभेच्या यादीवर काम करायचं? प्रचंड कन्फ्युजन आहे आणि नक्की कळत नाही आम्हाला पुढे कसं जायला लागेल.
ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचा.
त्यांनी आता जे काही स्पष्टीकरण दिलंय त्यांनी समाधान झालंय का तुमचं?
अहो, समाधान कसं होईल? म्हणून तर त्यांच्या अंगावर ते प्रभागाच्या याद्या आणि रचना फो- फेकून आलो ना आम्ही लोक. परंतु यांच्याकडे कुठलीही उत्तरं नाहीत. हे निर्लज्ज माणसं आहेत आणि ही माणसं तुम्ही यांच्या कानाखाली मारा, यांचे कपडे फाटा, यांना काळं फासा, यांना काही होत नाही. यांना ह्यांच्या ज्या मालकांनी जे काम सांगितलंय ते उत्तमरित्या पूर्ण करतात.
दादा, मनसेचे दिवंगत नेते Jameel Sheikh यांच्या पत्नी आता देखील निवडणुकीच्या रणांगणात उतरलेल्या आहेत. त्यांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने त्यांना. त्यामध्ये मनसेचा कशा प्रकारचा पाठिंबा असेल त्यांना?
नजीब अ, ब- जमील हा आमचा सगळ्यांचा पदाधिकारी पेक्षा जास्त मित्र होता, एक प्रामाणिक कार्यकर्ता होता. राबोडी भागामध्ये अ, तिथल्या गरीब माणसांना न्याय मिळवून देण्यासाठी मागील अनेक वर्ष काम करत होता. जर अ, अ, आमच्या जमीलची बायको उभी राहणार असेल तर मी सन्माननीय राजसाहेबांना विनंती करीन की त्याच्या विरोधात Maharashtra Navnirman Sena उमेदवार देणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.